Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green fm. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आपल्या लेखकांनी आपल्यासमोर या पुस्तकांच्या दुनियेमध्ये प्रचंड संपत्ती सोडली आहे आणि अशा लेखकांमध्ये एक नाव रणजित देसाई. रणजित देसाई यांची स्वामी ही कादंबरी प्रचंड गाजली आणि त्यानंतर आली राधेय. या राधेयमुळं आपल्याला कर्ण खऱ्या अर्थानं कळला. तोपर्यंत महाभारतच्या सिरियलमधून कौरव, पांडव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृष्ण ही सगळी पात्र आपल्या जीवाभावाची झाली होती. पण तो कर्ण, त्याच्या भावना खऱ्या अर्थानं आपल्या मनातल्या भावनांशी जुळल्या आणि तो राधेय कर्ण कसा होता हे कळतं जेव्हा आपण राधेय वाचतो. राधा मातेचा पुत्र राधेय कर्ण, दानशूर कर्ण. खरं तर हे पुस्तक इरावतीबाई कर्वे यांना अर्पण करताना लेखक रणजित देसाई म्हणतात की बाईंना कर्ण मुळीच आवडायचं नाही, त्यांना अर्जुन आवडे. मी कर्णाबद्दल बोलू लागलो की त्या म्हणत, मी तुझा कर्ण मुळीच वाचणार नाही. आज बाई असत्या तर त्या माझ्या प्रेमापोटी त्यांनी कर्ण वाचला असता आणि कुणास माहीत कौतुकही केलं असतं. आज बाई नाहीत म्हणून काय झालं, ही कर्ण कहाणी त्यांनाच, ही कर्णाची कहाणी आहे, पण हे कर्णाचं चरित्र नाही असं स्वामीकार रणजित देसाईच म्हणतात. ते म्हणतात की प्रत्येकाच्या मनात एक दडलेला कर्ण असतो. माझ्या मनातल्या कर्णाची ही कहाणी आहे, भाव कहाणी. याची सत्यता शोधायची झाली तर त्यासाठी महाभारताची पानं चाळण्याचं काहीच प्रयोजन नाही. कदाचित आपल्या मनाची चार पानं उलटलीत तर त्यातही कर्ण दिसेल. अशी ही कर्ण कहाणी. खरं तर ही कादंबरी हिंदी, गुजराती भाषेतही भाषांतरित झाली आहे. आपल्या जीवाचा ठाव घेते आणि इतकी मोठी कादंबरी पण ती हातातून खाली ठेवत नाही. ही शब्दांची ताकद काय असते हे रणजित देसाई यांची कोणतीही कादंबरी हाती घेतलं ती कर तरी कळतं. आणि त्यातलीच ही एक कादंबरी राधेय. राधेय की कौंतेय हे पुस्तक वाचत असताना आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, कारण शेवटी रणांगणावर स्वतःची आहुती दानशूर कर्णानं कुंती मातेच्या बलिदानासाठीच दिली. तो कौंतेय, पण राधे मातेच्या प्रेमाला जागलेला तो राधेय. दोस्तो का दोस्त म्हणजे आपल्या मित्रासाठी समोर लढणारे आपले भाऊ आहेत हे कळून सुद्धा दुर्योधनासाठी रणांगणावर उतरणारा तो राधेय. एवढंच नव्हे तर जेव्हा तो दानशूर कर्ण नदीच्या पाण्यात उतरायचा, सूर्याला भावांजली अर्पण करायचा आणि पाठीमागं न वळताच विचारायचा की कुणी याचक आहे का. याचकाकडे बघितल्यानंतर आपली दान देण्याची प्रवृत्ती कमी होऊ नये यासाठी तो याचकाला न पाहता दान द्यायचा, असा हा दानशूर कर्ण. आणि ही कहाणी सुरू होते कुरुक्षेत्रावर. त्या कुरुक्षेत्रावर जेव्हा कौरव पांडवांचं युद्ध संपलं तेव्हा काय अवस्था होती हे सांगत असताना या कादंबरीच्या सुरुवातीलाच लेखक रणजित देसाई लिहितात, कुरुक्षेत्राची विस्तीर्ण विशाल रणभूमी, उदास, उजाड वाटत होती. आकाशी सूर्य तळपत असूनही त्या भूमीचं तेज ओसरलं होतं. ज्या भूमीवर एवढा घनघोर रणसंग्राम झाला त्या भूमीवर वीराच्या चिता रचल्या जात होत्या. विजयाच्या आकांक्षेनं, जन्ममृत्यूचं भय न बाळगता शत्रुरुधिराच्या तहानेनं रणभूमीवर सदैव वावरणारे जीव विजय संपादन करूनही त्याच रणभूमीवर नतमस्तक होऊन धारार तिथे पडलेल्या आपल्या वीरांचा शोध घेत होते. अशा प्रकारे त्या कुरुक्षेत्राचं वर्णन झाल्यानंतर जेव्हा युधिष्ठिर त्या गुडघाभर पाण्यात उभा राहून त्या आपल्या सर्व वीरांना तिलांजली देत होता आणि सर्वांना तिलांजली दिल्यानंतर त्यानं विचारलं की विस्मरणानं कोणी वीर राहिलाय का? आणि त्यावेळेला कुंती मातेच्या मनात भावनांचा कल्लोळ उसळला. तिनं कृष्णाकडे पाहिलं, कृष्ण युधिष्ठिराकडे गेला आणि त्यानं सांगितलं, तो वीर, एक वीर ज्याचं विस्मरण झालंय. तेव्हा कृष्ण सांगतो की धर्मा, ज्याच्या तिलांजलीला अग्रहक्क द्यावा असा तो वीर, तुमच्या विजयासाठी ज्यानं स्वेच्छेनं मृत्यूचं आव्हान पत्करलं तो वीर, तुम्ही ज्याला शत्रू मानत होता पण तुमचा ऋणानुबंध ज्याला सदैव ज्ञात होता, रिपीट, तुमचा ऋणानुबंध ज्याला सदैव ज्ञात होता असा तो एकच वीर. हे सगळं ऐकल्यानंतर युधिष्ठिराला वाटलं की अशा वीराचं आपल्याला विस्मरण होणं शक्यच नाही. त्याच्या डोक्यात पितामह भीष्माचार्य आले, पण त्याच वेळेला तो म्हणतो की अशक्य, भीष्माचार्य उत्तरायणाची वाट पाहत आहेत. तेव्हा पुन्हा एकदा युधिष्ठिराला कृष्ण म्हणतो की मी पितामहांबद्दल बोलत नाही, मी बोलतोय महारथी कर्णाबद्दल. कर्ण, राधेय. त्याचवेळी युधिष्ठिराचा सारा संताप एका नावाबरोबर उसळून येतो आणि तो म्हणतो की मी एक वेळ कौरवांना तिलांजली देईन, पण त्या कर्णाला अजिबात नाही. त्यावेळीस कृष्ण म्हणतो की तो तुझा आप्तस्वकीय असेल तर? हो, तो राधेय नाही, तो कौंतेय आहे. आणि यावेळेस सर्व पांडवांच्या पुढे एक मोठं सत्य त्यांच्या अंगावर विजेसारखं येऊन कोसळतं. ते सत्य म्हणजे कर्ण हा या पाच पांडवांचा मोठा भाऊ होता. तो कर्ण जो आयुष्यभर सूतपुत्र हा अपमान घेऊन जगला, तो कर्ण ज्याने आयुष्यभर तो सतत देत राहिला. त्याला माहीत होतं की त्याची कवच कुंडलं जर त्यानं दिली तर समोर साक्षात मृत्यू, तरीही तो देत राहिला. तो दाता कर्ण, राधेय. त्या राधेयची ही कहाणी, ही कादंबरी मनाचा ठाव घेते. का वाचावं या प्रश्नाचं उत्तरही देते. वाचन केवळ ज्ञानासाठी नाही, तर वाचन आपल्या भावभावनांना वाट करून देण्यासाठीही असतं. वाचनाचा आनंद, रसास्वाद काय असतो तो चाखायचा असेल तर राधेय ही रणजित देसाई यांची कादंबरी वाचायला हवी, अनुभवायला हवी अशी ही कादंबरी राधेय, लेखक रणजित देसाई. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो green, रहो एव्हरग्रीन.